नमस्कार. मला आपणा सर्वांना अवगत करून देताना अतिशय आनंद होतो आहे की संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते सरांच्या प्रेरणेतून आणि प्राचार्य मळसणे सरांच्या पुढाकारातून बुलढाणा येथील मॉडेल डिग्री कॉलेज येथे मानवविज्ञान विद्याशाखेअंतर्गत जर्मन भाषेचा दोन क्रेडिटचा व्हॅल्यू ॲडेड कोर्स आपण सुरू करतो आहोत. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षातल्या प्रथम सत्रात Introduction to the German Language Part One हा कोर्स घेतला जाईल आणि द्वितीय सत्रामध्ये Introduction to German Language Part Two हा कोर्स घेण्यात येणार आहे. हे कोर्सेस घेण्यासाठी बुलढाणा येथील मॉडेल डिग्री कॉलेजमध्ये कार्यरत इंग्रजी विषयाच्या प्राध्यापिका प्राजक्ता काळे ह्या एक्सपर्ट फॅकल्टी म्हणून काम बघणार आहेत. ह्या स्वतः भारतातील ख्यातनाम मॅक्स म्युलर भवन, पुणे येथील जर्मन भाषेच्या A point one, A point two, B point one, B point two point one ह्या लेवल्स त्यांनी जर्मन भाषेच्या उत्तीर्ण केलेल्या आहेत. Value added courses in German language हा कोर्स पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्यांना जर्मन भाषेतून बोललेलं समजून घेता येणार आहे, स्वतःला बोलता येणार आहे, शिवाय वाचन आणि लेखन कौशल्य आत्मसात करता येणार आहेत. या कोर्समध्ये पहिली बॅच ही वीस विद्यार्थ्यांसाठी असणार असून या कोर्सची फी अत्यंत नाममात्र म्हणजे पंधराशे रुपये एका कोर्ससाठी असणार आहे. या कोर्सला मॉडेल डिग्री कॉलेज बुलढाणा येथील विद्यार्थी तर प्रवेश घेऊ शकतीलच, शिवाय विविध संलग्नित महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना ही संधी मिळणार असून शिवाय ज्या विद्यार्थ्यांना, गृहिणींना किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या इतर सदस्यांना ज्यांना जर्मनी भाषेमध्ये आपलं करिअर घडवायचंय किंवा जर्मनीला जाऊन वेगवेगळ्या फील्डमध्ये काम करायचंय पण जर्मन भाषा त्यांना यायला हवी असं वाटत असेल, अशा सर्व लोकांसाठी ही सुवर्ण संधी आहे असं मी मानते. जर्मन भाषा शिकण्यासाठी मोठ्या शहरांमध्ये म्हणजे पुणे, मुंबई येथे न जाता विदर्भामध्ये थेट बुलढाणा येथे जर्मन भाषा शिकण्याची संधी विद्यार्थ्यांना आणि गरजूंना प्राप्त होणार आहे. मी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या वतीने आवाहन करते की या सुवर्ण संधीचा आपण लाभ घ्यावा. धन्यवाद.